सुर्डी येथे आज ग्रामपंचायत समोरील पारावर नियमाप्रमाणे ग्रामसभा घेण्यात आली. यावेळी ग्रामसेवक यांनी ग्रामसभेत शासनाच्या विविध योजना सांगितल्या.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे खालील सात घटकावर राबवायचं आहे. सुशा सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, स्वनिधी, लोकवर्गणी, पंचायत राज संस्थांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे. दुसरं, जलसमृद्ध व स्वच्छ हरित गाव निर्माण करणे. चौथं, मनरेगा व इतर योजनांचे अभिसरण करणे आणि गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण करणे, उपजीविका विकास, सामाजिक न्याय आणि शेवटचं लोकसहभाग व श्रमदान या माध्यमातून लोकचळवळ निर्माण निर्माण करणे अशी.
यावेळी ग्रामस्थांकडून विविध विषयावरील अडचणी, समस्या मांडण्यात आल्या. त्या अडचणी कशा सोडवायच्या यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. गावात नवीन गटारी करणे, नवीन रस्ते तयार करणे, नळ पाणी सोडणे, घरकुल योजना, फळबाग योजना, डिजिटल विद्युत मीटर याबाबत ठराव संमत करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत कर्मचारी, आरोग्य विभागाचे कर्मचारी, कृषी सहाय्यक मॅडम, अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ऑल इन वनसाठी कबीर मुलानी, सुर्डी.